नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10:40 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग खूप सुरू करतोय सकाळी. तर भांडे धुवून झाले आज. आज नवीन टी शर्ट घातला आहे फायनली. ब्लॅक टी शर्ट कुठे गेले?
टाकले, विकून टाकले.
टाकले की?
विकून टाकले.
नवीन टी शर्ट घातलेला आहे.
चांगलं दिसतंय का?
मस्त दिसते, मस्त दिसते, छान आहे, छान. तर मित्रांनो, आज जायचं आहे गावाला, तर दुपारी निघू आता. तर आज सुट्टी घेतली फायनली, आज गावाला जायचं आहे त्याच्यामुळे. तर गावचे व्लॉग तुम्हाला बघायला भेटतील काही. इकडे तूप काढले आज.
थोडं जळालं होतं का?
काय वळतो?
जळालं ना, भांडे धुवायचे ना आता.
खराब झालं का आता?
खराब नाही झालं, पण मग कलर चेंज झाला ना त्याचा.
हां का? तर इकडं जास्त जळालं आहे. तर घरच्या घरी आपण तूप काढतोय. तर बऱ्याच दिवसाचं साठवून ठेवली ती साई. तर दुधाची साई साठवायची आणि मग अशा प्रकारे घरी तूप तयार करायचं. आता हे काय ठेवशील?
डब्यात वतले खायला ते.
तर फायनली मित्रांनो, आज तूप जळालं इथं बघा, जळून गेलं आणि थोडंसं नुकसान झालं. भांडण नका करू पोरांनो.
त्याच्यात वतते.
हा, याच्यात
हं? त्याच्यात आहे थोडं आधीचं.
हे काढून घेतलं असतं मग.
जाड काय ना.
बरं चालेल चालेल, खराब नाही होणार ना? काय केलं रे ते पोरांना, काय केलं तिने? तर 9:45, 10:45 वाजले आणि इकडे चालू आहे टाइमपास 3, टाइमपास 3 मूवी चालू आहे. इकडं आणि उठली आणि Shivam इथं नांगा पुंगा बसलाय. तर इथं आता फरशी पुसायचं काम चालू आहे, तर फरशी पुसून घ्यायचं आहे. इकडं पा फरशी कशी पुसत आहे. फरशी पुसता येत नाही.
अरे येते पण तूप जळालं तुमचे तुम्हाला काय नाही.
कस का तूप जळालं?
ध्यान द्यावं लागतं, दुसरं कामच नाही करावं लागत, त्याच्याकडे ध्यान द्यावं लागतं. थोडा वेळ.
हां.
बसले भांडे घासत, म्हणलं नाही अजून आता.
हां.
कशी धरा मग.
मी कशाला पुसू, तू कशाला आहे?
काय म्हणजे येत नाही, मी पुसते रोज, मीच पुसते का तुम्ही पुसते? नका सांगू मला कसं पुसायचं.
काय आलं शिवमला? रात्री का बरं उकडले नाही आज? शिवमला काहीतरी झालं, शिवम पडला वाटतं. तर दोघांनी कपडे घातले नाही आज, आंघोळ करायची आता त्यांना, लगेच आंघोळ केली का
त्यांना काय दाखवू राहिले तुम्ही व्हिडिओ, त्याच्यामुळे असं वाढवत होतं.
त्यांना नाही दाखवते. तर अन्वी रडते इकडं. तर मित्रांनो आता जेवण वगैरे करतो आणि निघतो 12 वाजता. तर जाता जाता आम्हाला 2-3 वाजतील दुपारचे.
हा उन्हात जायचंय का पोरांना घेऊन?
मग किती वाजता जायचंय?
उन्हात नाही निघणार मी, आजार पोर झाले ना पिंजरे, लगेच ताप येतो पिंजरीला.
बरं 4 वाजता जाऊ आपण.
उन्हात तुम्हाला जायचं, तुम्ही जायचं उन्हात.
तर मित्रांनो 4 वाजता निघणार आहे आम्ही आता, थोडा टाईम लागेल.
सरकार तुझ्या आत्या.
हां बरं चालेल. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.